न्यूज चर्चच्या वतीने नाताळ सणाच्या सर्व जनतेला रेव्हरंड .पास्टर संतोष कुमार श्रीमल यांनी शुभेच्छा दिल्या. पुढे बोलताना म्हणाले की येशूंनी या जगात शांतता नांदावी म्हणून प्रयत्न केले, उपदेश दिला. सगळ्यांनी चांगली भावना ठेवावी, इष्टमित्रांसह प्राणीमात्रावर दया करावी, बंधुभाव ठेवावा या व इतर घटनेबाबत बायबलमधील माहिती उपस्थितांना दिली. तर येशूंचा जन्मच या जगात शांती समृद्धीसाठी झाला असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. ख्रिसमसच्या उत्सवासाठी महिला वर्गासह आदींनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला होता. तर यावेळी येशू जन्माची काही गाणीसुद्धा गाण्यात आली. मोठ्या उत्साहाच्या वातावरणात हा उत्सव साजरा करण्यात आला.
सर्वांना प्रेज लॉर्ड. आज ख्रिसमस निमित्त मी priest in-charge reverend Santosh Narsaya Shrimal ख्रिसमसच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देत आहे. पूर्णा मंडळीला, पूर्णेतील सर्व प्रिय रहिवाशांना, बंधू बहिणींना आणि परभणीतील सर्व प्रियजनांना ख्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि आजचा दिवस जर आम्ही पाहिलेला आहे तर ख्रिसमस हा आनंदाचा दिवस आहे. हा दिवस कुठल्याही एका गटासाठी मर्यादित दिवस नसून ख्रिस्त येशू सर्व जगासाठी या जगामध्ये आलेला आहे. सर्व जगाला ख्रिस्त येशूने प्रीतीचा, शांतीचा आणि संदेश, प्रीतीचा, शांतीचा आणि क्षमेचा संदेश दिलेला आहे आणि एकमेकांवर प्रीती करा ही सूचना प्रभू येशू ख्रिस्तानी दिलेली आहे. 2024 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्त यहुद्यांच्या बेतलहेमामध्ये आम्हा पाप्यांसाठी प्रभू येशू ख्रिस्त जन्म पावला आणि सर्व मानवजातीच्या पापाच्या क्षमेसाठी त्यांनी आपलं बलिदान दिलं आणि प्रभूने आम्हावर प्रीती केली. बायबल योहान 3:16 मध्ये देवाचं वचन असे सांगतं की देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावे. यासाठी प्रभू आपल्यासाठी जन्माला आलेला आहे. आनंदाचा दिवस आहे, आनंदाने साजरा करा आणि प्रभू जन्म आपल्यासाठी आहे, विश्वास ठेवा आणि प्रभूने आपल्याला जे शांतीचा संदेश दिला आहे ते संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. प्रभू तुम्हाला आशीर्वाद, बरकत आणि शांती देवो. गुड न्यूज चर्च पूर्णा तर्फे मी सर्व प्रियजनांना ख्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. सर्वांना प्रेज the Lord. Amen.